सेलू शहरातील नूतन महाविद्यालयाच्या सभागृहात राष्ट्रीय ग्राहक दिन शनिवार 30 डिसेंबर रोजी दुपारी 11:30 वाजता उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखा सेलू, तहसील कार्यालय सेलू व नूतन महाविद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन हा 30 डिसेंबर रोजी नूतन महाविद्यालय येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून नूतन महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर महेंद्र शिंदे, प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय स्टेट बँक शाखा सेलूचे व्यवस्थापक विजय पाटील, तहसीलदार दिनेश झांपले, प्रमुख मार्गदर्शक अखिल भारतीय ग्राहक पंचायत देवगिरी प्रांतचे अध्यक्ष तथा पत्रकार डॉक्टर विलास मोरे, नायब तहसीलदार गजानन इनामदार, अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका अध्यक्ष सतीश जाधव, तालुका संघटक सुनील गायकवाड, सचिव मंजुषा कुलकर्णी, किरण सोळंके, तालुका उपाध्यक्ष गंगाधर काणेकर, प्राध्यापक डॉक्टर सुषमा सोनी, अशोक राऊत, सिद्धार्थ गायकवाड, ललिता गिल्डा, जयचंद खोना, ॲडव्होकेट भूषण गेना, योगेश कतले, अरुण आडे, सचिन कोरडे, प्रदीप मुनेश्वर आदीजण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक आयोजक तहसीलदार दिनेश झांपले यांनी केले, तर अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे व शाखा व्यवस्थापक विजय पाटील, प्राध्यापक डॉक्टर सुषमा सोनी यांनी ग्राहक चळवळीच्या अनुषंगाने आणि ग्राहक यांचे हित यावर समयोचित मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन प्राध्यापक नागेश कानेकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार गंगाधर कानेकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तहसील कार्यालयाचे कर्मचारी, अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखा सेलू, नूतन महाविद्यालयातील कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.